संपूर्ण हिंगोली जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या वसमत विधानसभेवर कोणाचं वर्चस्व राहील? चार उमेदवार रिंगणात होते. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, विद्यमान आमदार राजूभाई नवघरे, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज आणि वंचित बहुजन आघाडीच्या त्या उमेदवाराला कौल दिलेला आहे. आपल्यासोबत काही मतदार आहेत. दादा, तुमच्याकडे येतो मी सुरुवातीला, काय वाटतंय निवडून कोण येईल?
दांडेगाव साहेब.
दांडेगावकर साहेब, तुम्ही?
राजू नवघरे.
राजू नवघरे, तुम्ही? निवडून कोण येईल?
भैया.
भैया, तुम्ही?
तुतारी. तुतारी.
तुतारी. दादा, तुम्ही काय सांगाल?
मी भैयाच सांगणार.
अच्छा, राजू भैया नवघरे.
राजू भैया नवघरे. समाजानं खरंच जर भैयाला जर सपोर्ट केला असेल ग्रामीणमधून तरच भैयाच येणार.
अच्छा.
आणि जर अर्धा अर्ध झालं तर मी सांगू शकत नाही. जर शहरात होईल अर्धा अर्ध तिघायचं बी.
परिस्थिती काय वाटते? अच्छा.
पण ग्रामीणमधून खरंच मराठा समाजानं जर भैयाला सपोर्ट केला असेल तर भैयाच निघणार.
ग्रामीणमधून जर भैयाला सपोर्ट केला असेल तर भैयाच निवडून येणार आहेत. आणखी मतदान आहे?
हो सर.
बरं, असं समोर कॅमेरा समोर या. कोण निवडून येईल वाटतंय?
राजू नवघरे.
राजू नवघरे निवडून येईल वाटतंय. बर, अच्छा. आणखी काही मतदार आहेत आपल्यासोबत? हे निघालेत, जरा अर्जंट निघालेत, तुम्ही गाडीवर येत, मला सांगा निवडून कोण येईल?
आपल्याला माहित नाही, आपण इलेक्शनच्या भानगडीत.
दादा, तुम्ही जरा लय बसले, हे निवडून कोण येईल वाटतंय?
आता काय सांगू आपण?
वाटत आहे अंदाज? अंदाज अंदाज
अंदाज काय सांगा?
मतदान केले का? मतदान केले का? निवडून कोण येईल वाटतंय?
राजू भैया.
हो, निवडून कोण येईल वाटतंय?
राजू भैया एक नंबर.
राजू भैया एक नंबरला येतील. अच्छा दादा, मतदान केलं?
हो केलं.
कोण निवडून येईल वाटतं?
राजू भैया नवघरे. ग्रामीण भागातून भैयाला जास्त सपोर्ट आहे.
अच्छा, ग्रामीण भागातून सपोर्ट आहे. मग शहरामध्ये काय परिस्थिती आहे?
पन्नास पन्नास टक्के होईल.
शहरामध्ये पन्नास पन्नास टक्के राजूभाईला सपोर्ट आहे. भैया, मतदान केलं का?
हो.
कोण निवडून येईल वाटतंय?
राजू भैया नवघरे.
राजूभाई नवघरे निवडून येतील वाटतंय. आणखी पूर्व तुम्हाला मतदान आहे का रे? बरं, तू मतदान केलं का?
हो.
पहिल्याच वेळेस केलं ना?
हो.
कोण निवडून येईल वाटतंय?
राजूभाई नवघरे.
बरं मामा, तुम्हाला काय वाटतंय?
राजू नवघरे.
राजू नवघरे. बाबा, तुम्ही मतदान केलं का?
हो, आम्ही खेडेगावचे.
बरं, कोण निवडून येईल वाटतंय?
उद्धव ठाकरे.
अच्छा, उद्धव ठाकरे निवडून येईल वाटतंय. मग असं होय, कॅमेरा समोर कोण निवडून येईल वाटतंय?
राजूभाई नवघरे.
राजूभाई नवघरे.
आहे म्हणजे काट्याची इथं.
अच्छा, हा
हा, पण सरकारवर इथल्या लोकांचा म्हणजे आहे रोष, पण स्थानिक आमदाराचं काम चांगलं असल्यामुळं मतदार संभ्रमात होता.
अच्छा, हा.
त्याच्यामुळं तसं काय आता म्हणजे एकदम शुअर कोण येईल म्हणून काही नाही सांगता येणार.
अच्छा.
पण नवघरेचे घडीचे थोडेसे चान्सेस वाटतात.
अच्छा, नवघरे साहेबाचे घडीचे थोडेसे
दोघांना सारखं चाललंय मतदान,
पण कोणीतरी येईल की आता तिघ जण होते ना.
दोघांचं चालणार. दांडेगावकर नाही तर नवघरे.
गुरु शिष्यामध्ये चौघापैकी
चौघापैकी कुठं, तिघापैकी.
बरं, तिघापैकी कोण निवडून येईल वाटते? चार उमेदवार होते ना चार पक्षाचे.
संन्याशी.
अच्छा, संन्याशी. संन्याशी म्हणजे गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज. दादा तुम्ही काय सांगाल?
राजू भैया नवघरे.
अच्छा, राजूभाई नवघरे. दादा तुम्ही मतदान केलं?
राजू भैया नवघरे.
अच्छा, राजूभाई नवघरे निवडून येतील. दादा तुम्ही?
राजू भैया नवघरे.
तुम्ही?
शंभर टक्के राजूभाई नवघरे.
राजूभाई नवघरे. पानपट्टीवाले दादा राहिले, तुम्ही सांगा. बहुमत, सर्वांचं बहुमत. अं, अं, अच्छा, ओनली वन भैया. दादा तुम्ही मतदान केलं?
तुतारी.
तुतारी करे इस चुनाव में कौन चुन के आएगा?
हो. दांडेकर साहब आएंगे, ऐसी हमारी इच्छा है.
अच्छा, दांडेगावकर साहब चुन के कोण निवडून येईल?
काय सांगा त्याचं?
तरी
तरी काही सांगता येत नाही कोणाचं.
कोण निवडून येईल?
वंचित.
वंचित बहुजन आघाडी निवडून येईल. मतदान केलं मामा? हा? कोण निवडून येईल?
राजूभाई नवघरे.
राजूभाई निवडून येईल. मामा सांगितलं मामाला, या इकडं. मतदान केलं दादा?
हो.
कोण निवडून येईल?
महाराज.
कोण येईल निवडून?
महाराज.
महाराज निवडून येतील. बर, अच्छा, आणखी काय इथं? मामा लय गाडीवर जोरात चले, दोनच मिनिटं या इकडे. मतदान केलं? हो. कोण निवडून येईल?
बापू.
बापू निवडून येतील. बापू सध्या प्रतिस्पर्धी आहे, कोणाचा पराभव होणार? दादा काय सांगणार? मतदान केलं?
हो.
कोण निवडून येणार वाटतंय?
सध्या तुतारी निवडून येणार का?
तुतारी निवडून, तुतारी वसमत मधून तुतारी निवडून येणार आहे. आपल्याकडे आणखी काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार होतो. अच्छा दादा, मतदान केलं?
केलं की.
कोण निवडून येणार वाटतंय?
सध्या ज्याला पहा सगळे गोंधळमध्ये येतं ह्या बारीला काही सांगता येणार नाही.
संभ्रमामध्ये येतं. बर.
सगळे सध्या गोंधळात पडलेले आहेत.
बरं, के ते-
कुणाला किती मतदान झाले हे कुणालाच कळणार झालं.
चार पक्ष होते रिंगणामध्ये, असं नेमकं मतदान जास्त कोणाला वाटतंय, कमी कोणाला वाटतंय?
हे बघा, ज्याच्या त्याच्या पक्षांना वाटायले की
बरोबर आहे.
ते निवडून येणार, पण मतदान कुणाला झालं ते माहित नाही.
बिलकुल खरं.
मतात जाऊन कोणतं बटन दाबलं.
बिलकुल खरं आहे. ज्याच्या त्याच्या का काय उमेदवाराच्या कार्यकर्त्याला वाटायला की आपली सीट लागत. दादा मतदान केलं आहे, बरोबर आहे. निवडून कोणी येईल वाटते?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेब निवडून. तुम्ही काय सांगाल?
नेमकं काय सांगता येणार आहे, कारण तर सगळेच पक्षाला वाटायला आपलाच गुलाल आहे म्हणून.
हम्म. लढत कशी झाली?
लढत चौपदरी झालेली आहे सध्याच्या पोझिशनला.
हा हा
याच्यामध्ये आता काय कोण बाजू मारेल तर काय सांगता गुरु
मतदान करताना मतात जाताना स्माईल एका मतदाराने सगळ्यालाच दिली, पण मतात जाऊन कोणती स्माईल दिली हे कोणालाच माहित नाही.
अच्छा. हा, हा. मतदाराला स्माईल कोणाला तरी माहित नाही की मामा मतदान केलंय?
हो.
बरं, कोण निवडून येईल वाटतंय?
माझ्या मनानं तुतारी निवडून येईन.
माझ्या मामाच्या मनानं तुतारी निवडून येईल. मतदान केलं?
मतदान केलं काय?
बरं, कोण निवडून येईल वाटतंय?
आता काय सांगा बाबा, कोण येते?
अंदाज तुमचा?
अंदाज सांगा की तुमचा, अंदाज सांगा की तुमचा.
अंदाजा काय सांगा?
कोणत्या गावचे आहेत?
अकोली, अकोली.
अकोलीकर. कोण निवडून येईल वाटतंय?
आता काय सांगा बाबा याच्यातलं, आता काय आम्हाला काय समजेल रे ते.
बर, अंदाज काही कळणार, कोण निवडून येईल वाटतंय?
आता तुतारी म्हणायला समजी जण.
बर, तुमची काय शाश्वती वाटते?
आता मी काय बोलू?
हो, केलं.
बर, कोण निवडून येईल वाटतंय?
घडीला केलं मी, राजू नवघरे.
अच्छा, राजू भैया नवघरे निवडून येईल वाटते. अपंग आहेत पा- पायानं.
हा.
राजू भैया नवघरेने काही सहकार्य केलं होतं काय?
नाही केलं नाही बाप बिचारानं आपल्याला, पण तेच येणार आहे, महायुतीच येणार आहे. हो.
अच्छा, महायुतीचं सरकार. राज्यात सरकार कोणाचं येईल वाटतंय?
महायुतीचे येणार आहे.
राज्यामध्ये- हा.
देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे.
अच्छा, राज्यामध्ये महायुतीचं सरकार.
असं वाटायला आपल्या बापू यावं.
अच्छा, बापू निवडून येईल. राज्यामध्ये सरकार कोणाचं असं वाटतंय निवडून होईल?
बापू चांगलं वाटते.
राज्यात सरकार बापूच.
राज्य
हा,
काँग्रेस काँग्रेस.
काय?
राज्यामध्ये सरकार कोणाचं असं वाटतंय येईल?
काँग्रेस.
एवढं काय नाही.
राज्यात सरकार कोण येईल असं?
काँग्रेस वाटतं.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल वाटतंय. वसमत मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल वाटतंय?
बापू येतील.
वसमत मतदारसंघामध्ये गुरुपादेश्वर केलं काय मतदान?
हो, केलं.
कोण निवडून येईल वाटतंय?
काय सांगावं, जनतेचा कौल अं, काय समजून झालं.
तुमच्या मनातलं सांगा, जनतेचं सोडून द्या.
आमच्या मनात तर काय दांडेगावकर साहेब येतील.
अच्छा, अच्छा, दांडेगावकर साहब कौन क्या आएंगे?
हो, दांडेगावकर.
राज, राज्य में किसकी सरकार बनना चाहिए?
आप उसको क्या बोल सकते हैं?
आप कौन सी सरकार अच्छी लगती है राज्य में?
वो तो बोल नहीं सकते.
ऐसा बोल नहीं सकते, लेकिन यहाँ दांडेगावकर साहब चुन के आएंगे. अच्छा, राज्यामध्ये सरकार कोणाची? राज्यात बीजेपी सरकार. काका, मतदान केलं का? तुम्ही फार दिवस पाहिलेले आहेत, जुना काळ पाहिलेला आहे. आमच्या काळातलं काय ते सांगा. तुमच्याकडून अपेक्षा आहे आम्हाला. आमच्या काळातली जी काय निवडणूक आहे ती तुम्ही पाहिलेली डोळ्यानं. काय वाटतं वसमत मतदारसंघामध्ये काय चाललंय, कोण निवडून येईल वाटतंय? अच्छा, राजू नवघरे. भाजप भाजप पुरस्कृत राजू नवघरे निवडून येतील. काका, तुम्ही काय सांगा? अच्छा, रा- पादेश्वर महाराज आहे. दांडेगावकर. काका, तुम्हाला काय वाटतंय? राजू नवघरे येईल वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? हा? महाराज निवडून येईल वाटतंय.
मेरे अंदाज से यहाँ
अच्छा, हाँ, आप उनके अंदाज से तुतारी आएगी. फिर राज्य में किसकी सरकार बनना चाहिए?
महाविकास आघाड़ी.
अच्छा, महाविकास आघाड़ी. आप?
दांडेगाव साहब आएंगे बसमत शहर में.
वसमत शहर में दांडेगावकर साहब आएंगे और राज्य में किसकी सरकार बनेगी?
तुतारी.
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 अच्छा, तुतारी की सरकार बनना चाहिए क्या है?
यहाँ तो बस में दांडेगावकर साहब आएंगे.
अच्छा, और राज्य में सरकार?
सरकार बदलेगी.
महायुति की. अच्छा, महायुति की या महायुति की यहाँ राजू नवघरे चुन के आएगा और राज्य में महायुति की सरकार बनेगी.
काहीच सांगता येईल टेंभुर्णी.
संभ्रमात आहे इथं.
निश्चित काहीच सांगता येत कोणी.
टेंभुर्णीत मतदान कसं झालं?
टेंभुर्णी झालं.
तीन उमेदवार होते.
निश्चित कोणाचं सांगता येत नाही.
निश्चित.
दोघांना घडी आणि
जास्त घडीन तुतारला झाला. मामा, तुम्ही सांगा.
नेमकं काय कळत कोणी येईल त्याचं काय सारखंच झालं पण
काय वाटतंय तरुणाईचा काळ सध्याच?
जास्त झोप तुतारीकडे दिसू लागला काही लोकांचा.
हा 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 हा.
त्या जरांगेमुळे वाटाले तुतारी.
जरांगेमुळे वाटायला तुतारी. तुम्ही काय सांगा?
काय सांगा?
सांगा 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 सांगा. मतदान केलंय ना?
मतदान तर झालंय आपलं.
कोण येईल वाटतंय वसमत मध्ये?
मला तर वाटते बापू येतील.
बापू निवडून येते.
तुतारी, तुतारी.
अच्छा, तुतारी आएंगी. राज्य में किसकी सरकार बनना चाहिए?
महाविकास आघाडी.
अच्छा, राज्य में महाविकास आघाड़ी की सरकार. आप बात करो, कोण येईल निवडून?
हो.
कोण निवडून येईल उद्या?
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये हो.
हा.
जे केंद्रामध्ये सरकार तर राज्यामध्ये सरकार आहे.
मतदान कोणाला केले तुम्ही? कोण येईल?
शेतकऱ्याला जे भेटाले.
अच्छा.
हो, केंद्रात राज्यात सरकार ते जे सरकार भाजपच येणार आहे.
भाजपचं सरकार होणार आहे. तुम्ही काय तुम्ही काय सांगा?
नाही वाटत आम्हाला, महाआघाडीचे.
महा महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
अच्छा, तुम्ही काय सांगा? तुम्ही काय सांगा?
आघाडी.
महाविकास आघाडी.
आघाडी. आपल्या वसमतला कोण निवडून येईल वाटतंय?
आघाडी.
महाविकास आघाडी. नांदेगावकर. तुम्ही काय सांगाल?
महाविकास आघाडीचं सरकार येणार महाराष्ट्र.
आपल्या वसमतला कोण निवडून येईल वाटतंय?
जयप्रकाश दांडेगावकर.
जयप्रकाश दांडेगावकर.
शहरामध्ये सुपडा
सध्या सर्व लोक भ्रमात आहेत.
तुमच्या फायद्याची गोष्ट आहे.
काही सांगता येत नाही आता कोण येणार काय, सर्व लोक भ्रमामध्ये आहेत.
हा.
तर सध्या राज्यामध्ये सर्वात जास्त जरांगे पाटलामुळे कोण तर महाविकास आघाडीच आहे.
अच्छा.
आता इथलं उद्याच्याला कळेल काय.
वसमतची परिस्थिती काय?
महायुतीच्या विरोधामध्ये.
मग तिथं परिस्थिती आता दोन्ही पण म्हणाले, पण आता जे उद्याच्याला कळेल काय ते.
हा. अच्छा, क्या क्या बोलता है? हाँ, इनका दिल बोलता है. आपा, कोण निवडून येईल वाटतंय?
मला वाटतंय तिन्ही टप मध्ये आता घडी, तुतारी आणि महाराज.
हा. हो. हो. हा.
तिन्ही टप मध्ये आता एक हजार दीड हजाराच्या मताच्या फार.
पण कोण?
कोण कोण येईल आता तिघांपैकी आता नक्की सांगता येत नाही ना.
सांगा की तुमचं पण काय म्हणतंय?
काय मनाला काय करतात, तिन्ही रेस मध्ये आता हे.
हा.
हा, तिन्ही रेस मध्ये आहेत, कोणी कोणाला कमी म्हणता येत नाही.
कोणत्या? बोलो बोलो, निवडून कोण येईल वाटतंय?
काय सांगा, वोटिंग आहे.
राज्यात सरकार कोणाची होईल वाटते?
राज्य सरकार असं सगळं एक्झिट पोलनुसार महाविकास
एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडी.
वसमतला तुतारी.
कोण येईल मामा वसमत?
वसमतला तुतारी.
वसमतला.
दांडेगावकर साहेब.
राज्यामध्ये सरकार कोणाची होईल?
शरद पवार.
राज्यामध्ये शरद शरद पवार सरकार. तुम्हाला काय वाटतं?
दांडेगाव.
मी एम I am शहरात आहे. सरकार कोणाची पण बनल, आम्हाला त्या सरकारमध्ये घ्यावं लागेल, कारण की आम्ही पूर्ण ताकदीमधून दहा सीटाच्या वरी आणायलो. एम I am एक मोठी भूमिका निभाणार आहे.
पहले पहले ये बात बोलो तुम, आपके बसमत में है, कल आपने वोट डाला, कल कौन चुन के आएगा? आपने एम I am के उम्मीदवार खड़े करे थे क्या?
बिल्कुल नहीं है, उम्मीदवार खड़े नहीं कर रहे थे.
समर्थन दिए थे क्या?
हमने किसको नहीं दिए और मैं अभी वो विषय में बात भी नहीं कर सकता.
बात भी नहीं कर.
हाँ, लेकिन मैं ये कह रहा हूँ, महाराष्ट्र में सरकार किसी की बनेगी, एम I am एक बहुत बड़ी भूमिका निभाएंगी और एम I am king maker कहलाएंगी.
सही बात है. और अ, आपको कल वो अपनी बसमत विधानसभा में कौन चुन के आएगा?
अभी तो पब्लिक ने तय कर दिया हुआ है सर. और मैं नहीं नहीं मैंने जिसको नहीं भाई, मैंने जिसको देखो, हम हम हमने जिसको वोट देना है हमने भी दे दिया और आवाम ने भी तय कर दिया.
आप तो- आप तो एक कार्यकर्ता है, बड़े पार्टी के फाउंडर में कार्यकर्ता है। आप आप बोलो ना. हाँ, तय कर.
तो आपको भी पूरा गेस लग गया हुआ है, आपने दिल से भी ठान लिया कि कौन मैं- भूमिका हम सब कब करेंगे?
नहीं जी, आपकी भूमिका स्पष्ट करो, पब्लिक देखना चाहती है आपको.
जब हमारी गौरव हमारी पार्टी किसी के साथ जाएंगी तो हम बरोबर भूमिका स्पष्ट करेंगे.
वो तो करेंगे. वो तो आपने बसमत में कल बोलो ना.
लेकिन अभी नहीं. कल कल अभी कल का नहीं कल का नहीं बोल सकते.
कल का बोलो तो.